ज्या ज्या ठिकाणी पंचनाम्यामध्ये नुकसान दर्शविलेलं आहे त्या ठिकाणी मदत करणार सर्वांना. तर आपण गावा कळवा, आपण त्याच्यावर त्या ठिकाणी कारवाई करू.
अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही याची दखल घेतली जाईल. पालकमंत्री डॉ. पंकज भोयर. शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन थेट पंचनामे न करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई केली जाईल, असे स्पष्ट शब्दात पालकमंत्री डॉ. पंकज भोयर यांनी व्यक्त केले आहे. पंचनाम्यासाठी अधिकाऱ्यांनी शेतातच जाऊन प्रत्यक्ष पाहणी करणं आवश्यक आहे. मात्र अनेक वेळा अधिकारी बांधावर न जाता केवळ अंदाजावरून पंचनामे करतात, ज्यामुळे शेतकऱ्यांना नुकसान भरपाईसाठी अडचणी येतात. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी अशा अधिकाऱ्यांविरोधात रितसर तक्रार दाखल करावी, असं आवाहन पालकमंत्री डॉ. पंकज भोयर यांनी केलं आहे.
ज्या ज्या ठिकाणी पंचनाम्यामध्ये नुकसान दर्शविलेलं आहे त्या ठिकाणी मदत करणार सर्वांना. मी तुम्हाला तेच म्हणतो, जर का स्पेसिफिक असं काही सापडलं का ज्या ठिकाणी, तर मी प्रशासनाकडून तात्काळ कारवाई करीन, मी स्वतः लक्ष घालीन. म्हणून स्पेसिफिक का ह्या ठिकाणी ह्या गावात ह्या शेतकऱ्याकडे अजून कोणी गेलं नाही. जसं काल मी मुंबईला होतो, भंडाराचेही पालकमंत्री असल्यामुळे तिथे राजू कारेमोरे म्हणून आमदार आहे, त्यांचं म्हणणं होतं मोहाडी तालुक्यामध्ये काही ठिकाणी तलाठी, नंतर तुमचा कृषी सहाय्यक आणि ग्रामसेवक हे एकमेकांवरती हे करत आहे का तुझा तुझा. तर आपण तातडीनं कलेक्टरला कळवलं आणि त्या ठिकाणी काही गावामध्ये अशा प्रकार घडला होता. आपण प्रशासनाला कारवाईचे आदेश दिले आहे. म्हणून आपल्याही जिल्ह्यामध्ये जर का काही भागामध्ये असं झालं असेल तर आपण गावा कळवा, आपण त्याच्यावर त्या ठिकाणी कारवाई करू.